नमस्कार, Sonali's Kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांती म्हटलं की तिळगुळाच्या वड्या तर होतातच आणि वेगवेगळ्या पद्धतीनं केल्या जातात. कोणी तिळपापडी करतं, कोणी जरा कडक अशी वडी करतं, तर कुणी अशी मऊ करतं. तर आज मी तुमच्यासोबत एकदम मऊसूद अशी ही तिळाची वडी बनवून दाखवणार आहे. करायला अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट अशी ही तिळाची वडी तयार होते. आता साहित्य काय लागत आहे त्यासाठी इथं मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, तर गावरान तीळ घ्यायचे आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाण्यासाठी मी दोन वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तर हा चिक्कीचा गूळ आहे, चिक्कीचा नसेल तर तुम्ही साधा घेतला तरी चालेल. आणि तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. आता सगळ्यात पहिले आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे खरपूस असे भाजून घ्यायचे, फुल गॅसवर भाजू नका, जरा मीडियमच फ्लेमवर हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत, चांगले तडतड वाजेपर्यंत. शेंगदाण्याला बघा हलकासा डाग असा पडलेला आहे आणि शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आणि आता सेम ह्याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता सेम ह्याच कढईमध्ये मी तीळ टाकून घेते आणि लक्षात ठेवा, आपल्याला तीळ हे चांगले तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जर जास्त करपवले ना तर कडवट असे लागतात. अशा प्रकारचे इथं मी गावरान तीळ घेतलेले आहेत. शक्य असेल तर गावरानच घ्या, असे ते पांढरे असतात देशी, ते घेऊ नका. तर अशा प्रकारे आता आपल्याला मंद आचेवर असे तीळ पण छान असे तडतडपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. हिवाळ्यात तीळ का खाल्लं जातं, कारण तिळामध्ये उष्णता असते, त्याच्यामुळे तीळ खाल्लं जातं. तर चला आता तीळ छान असे मी भाजून घेते. आता तीळ असे चांगले खरपूस भाजत आलेले आहेत. तर आता हे तीळ आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊया ज्याच्यात आपण शेंगदाणे काढलेले आहेत आणि सोबतच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे इथं मी एकाच ताटामध्ये काढून घेते. आणि थोडेसे मी शेंगदाण्याचे सालपटत जे असतं ना तर ते काढून घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल काढायचं, तुम्ही नाही घातलं तरी काढलं तरी चालतंय. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता थंड होत आहे तोपर्यंत आपण गूळ वितळून घेऊया. आता इथं मी सेम त्याच कढईमध्ये दोन चमचे एवढं साजूक तूप आहे ते घालणार आहे. तर अशा प्रकारे दोन चमचे घालायचं, जास्त घालायचं नाही. तूप घालायचं कारण म्हणजे आपल्या चिक्कीला चांगली अशी चकाकी येते, त्याच्यामुळे तूप घालायचं आणि छान अशी आपली ही चिक्की आहे ना टेस्टला पण भारी होते. आता जो दोन वाटी मी गूळ घेतलेला होता तर तो मी घालून घेते. तर हा चिक्कीचा गूळ आहे, तुमच्याकडे नॉर्मल रोजचा गूळ असला साधा ना तरीसुद्धा तुम्ही घालू शकता, पण सध्या आता बाजारात चिक्कीचा गूळ अवेलेबल असतो, त्याच्यामुळे तुम्ही चिक्कीचा वापरला तरी चालेल. आता इथं आपल्याला वितळून घ्यायचा आहे गूळ. गुळाचा पाक वगैरे बनवायचा नाही किंवा जास्त असा कडक बनवायचा नाही. तर आता इथं मी सलग आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे.
जेणेकरून खाली लागू नये. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, फुल गॅस करायचा नाही. आता ह्याच्यात आपण एक चमचा एवढं पाणी घालायचं आहे, जे आपला खायचा चमचा असतो ना तर त्यानेच पाणी घालायचं. एकच टेबलस्पून घालायचा, जास्त घालायचं नाही. तर इथं बघू शकता मी एकच चमचा पाणी घातलेला आहे. फक्त आपल्याला गूळ वितळवण्यासाठी इथं पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी घातलं म्हणजे काय होतं, गूळ पटकन आपला वितळला जातो. तर बघू शकता अशा प्रकारे आता पूर्ण असा मेल्ट होत आलेला आहे. तर फुल गॅस करायचा नाही. आता इथं पाक होतोय तोपर्यंत आपण शेंगदाणे आणि तीळ आहे ते बारीक करून घेऊया. तर जास्त असे बारीक करायचे नाही, जाडसर अशी भरड ठेवायची आहे. हाताला असं करकर लागत आहे तर अशा प्रकारे आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, जास्त बारीक पूड करू नका. आता त्यासाठी इथं मी एका ताटाला तूप पण लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला अशी आधीच तयारी करून ठेवायची, जेणेकरून नंतर गडबड होणार नाही. आता इथं मी जायफळ घेतलेलं आहे, तर जायफळ खिसून मी ह्या कुटामध्येच घालून घेते, जेणेकरून काय होतं पटकन ग पर नंतर गडबड होते, त्याच्यामुळं आधीच खिसून ह्याच्यात घालायचं आहे. तर ह्याच्यात मी थोडीशी वेलची पूड पण घालत आहे. जायफळ आणि वेलची पूड घालायची, आवडत असेल तर सुंठ पूडसुद्धा घातले तरी चालेल. आता ही आपली झाली पूर्वतयारी. आता इथं आपला गूळ आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जेव्हा आपला गूळ वितळतो ना त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं उकळी येईपर्यंत गॅसवरच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता हलक्याशा त्याला बुडबुडे येत आहेत. तर आपला इथं गूळ आहे तो छान असा शिजलेला आहे. लगेच आपल्याला जे आपण कूट बनवून घेतलेला होता ना तर तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. ज्यावेळेस आपण तो कूट घालतो ना तर त्यावेळेस लगेचच आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण तो कूट घालतो ना तर त्याच्यानंतर आपल्याला जवळजवळ तीन ते चार मिनिटासाठीच फक्त हे मिश्रण ह्या कडेमध्ये ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर कडक असं होईल. तर बघू शकता आता हे मिश्रण एकदम असं पातळसर आहे, पण नंतर आपलं आपण बर्फीसाठी सेट करू ना तर त्यावेळेस छान असं कडक असं होतं. तर चला छानच मिक्स करून घेते. आता हे मिश्रण बघू शकता अशा प्रकारे तयार झालेलं आहे. कढई अशी सोडायला लागलेली आहे, याचा अर्थ की आपलं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. इथं आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं ना तर त्या ताटामध्ये आता हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आधीच आपल्याला ताटाला तूप लावून ठेवायचं आहे. तर चला संपूर्ण म्हणजे मिश्रण काढून घेते. आता हे चिक्कीचे मिश्रण आहे ते मी अशा प्रकारे ताटामध्ये एकसारखं असं पसरून घेते. तर बघू शकता एकदम असं लिक्विड फॉर्ममध्ये आहे. तर ज्या आता हे तर आपल्याला काय करायचं आहे, थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजेच थंड झाल्यावर आपली चिक्की आहे ती व्यवस्थित अशी तयार होते. तर चला मी असंच पंधरा वीस मिनिटासाठी साईडला ठेवून देते. तर अशा प्रकारे आपलं जे चिक्कीचं मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे आणि थोडंसं मी गरम असतानाच अशा प्रकारे त्याला चाकू सहाय्याने असे कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होतं नंतर आपल्याला इझी असं त्याची वडी करता येते. तर आता इथं मी पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि पिझ्झा कटरच्या सहाय्याने अशा प्रकारे त्याच्या वड्या आहेत ना अशा चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. तर बघू शकता इझिली असं कट होत आहे, अजिबात चिकट वगैरे झालेलं नाही.
तर थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला ह्याच्यातून असं हे काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता मस्त अशा ह्या निघत आहेत, इझिली अशा निघत आहेत आणि आधीच त्याला कट मारून ठेवल्यामुळे व्यवस्थित अशा कट होतात. जर का तुम्ही नंतर कट केले ना तर व्यवस्थित कट होत नाहीत. तर बघू शकता मस्त असे झालेले आहे, एकदम असे छान त्याला चकाकी आलेले आहे. आता संपूर्ण माझ्या वड्या आहेत ना अशा प्रकारे सगळ्या काढून घेते. मकर संक्रांत स्पेशल अशी झटपट अशी आपली तर तिळगुळाची चिक्की तयार झालेली आहे. तर इथं मी आता तुम्हाला एक तोडून दाखवते आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.